पावसाळी अधिवेशन विविध विषयांवरून गाजतंय. सुरुवातीला गाजलं ते म्हणजे शेतकऱ्यांचा जो कर्जमाफीचा मुद्दा आहे त्या विषयावरून गाजलं. विरोधकांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून सरकारला घेरलं. त्यानंतर सत्तेतील आमदारांनी म्हणजेच संजय गायकवाड यांनी जे आमदार निवास आहे त्या आमदार निवासामध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं म्हणून जे ज्यांच्या ज्या कॅटर्सकडे ते कॉन्ट्रॅक्ट होतं त्या आमदार निवासाच्या उपहारगृहाचं, त्यांना जाऊन हाणामारी केली आणि तो मुद्दा आज मोठ्या प्रमाणात जो आहे तो पावसाळी अधिवेशनादरम्यान आज गाजला आहे. आता यासाठी हा मुद्दा उचलण्यासाठी स्वतः संजय गायकवाड यांनी ती डाळ जी होती, जी त्यांना निकृष्ट दर्जाची मिळाली होती, ती डाळ ते स्वतः घेऊन आले. डाळ त्यांनी प्रसारमाध्यमांना दाखवली आणि हा मुद्दा जो आहे तो विधानभवनामध्ये सांगितला जाईल असं त्यांनी यावरती जो एक विषय जो आहे तो हाती घेतला जाईल यावरचा असं त्यांनी सांगितलं आणि ती त्यांनी डाळ जी आहे ती विधानभवनात नेली आहे. हा विषय देखील विधानभवनात आज चांगलाच गाजलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या बाबतीमध्ये भाष्य केलेलं आहे आणि अनिल परब देखील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत त्यांनी देखील यावरती भाष्य केलं आणि जे संजय गायकवाड आहेत त्यांना कुठेतरी कोंडीत पकडण्याचा एक प्रयत्न जो आहे तो अनिल परब यांनी देखील केला. आत्ता हे सगळ्या घटना घडतातच आहेत, मात्र सगळ्यात जास्त शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणूया किंवा एक चांगला निर्णय जो आहे तो स्वतः आज सत्ताधारी पक्षाने घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं स्वागत स्वतः विरोधी पक्षाकडून देखील झालेला आहे. नक्की हा निर्णय काय आहे तो मी तुम्हाला सांगतोय. तर tukdebandi kayada रद्द करण्याची घोषणा जी आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. हो, हा जो tukdebandi kayada आहे तो रद्द होणार आहे असं त्यांनी आज अधिवेशनात म्हटलेलं आहे आणि पंधरा दिवसात या विषयाचा जो एस ओ पी आहे तो देखील जारी केला जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल हा जो tukdebandi kayada आहे तो नक्की काय आहे, तर तो आपण जाणून घेऊयाच. मात्र जेव्हा हा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे यांनी अधिवेशनात सांगितला तो कशा पद्धतीने सांगितलाय त्याचा व्हिडिओ आपण पाहूया.
अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताळांची जी मागणी आहे की हे tukdebandi kayada रद्द केला पाहिजे, नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे, हा लक्षवेधीचा मूळ आहे की जे अनधिकृत झालं आहे, जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधीचा एकूण त्यांचा कल दिसतो आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे. तर जे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले P M R D A, N M R D A जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी, वाणिज्य, औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अश अकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं, गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं. म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक पाचशे मीटरपर्यंत करता येतं, बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर कर वापर करता येतं. या भागामध्ये tukdebandi kayada रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत प तुकडा हा अलाऊ केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे. तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण tukdebandi kayada आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या tukdebandi kayada शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. tukdebandi kayada तर आपण काढून टाकू अमोल खताळजी.
आता चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांनी हा महत्त्वाचा निर्णय दिला. त्यानंतर जे विरोधी पक्षातील नेते आहेत त्यांनी याचं स्वागत केलं आहे. विजय वडेट्टीवार वार जे आहेत काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी स्वागत करताना म्हटलं की हा अतिशय मोठा निर्णय असून दलालांनी मोठ्या प्रमाणात फसवणूक केली होती आणि यामध्ये काही लोकांनी आत्महत्याही केल्या होत्या, त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय आहे. आता याच बाबतीमध्ये जे शरदचंद्र पवार गटाचे नेते आहेत त्यांचं नाव आहे जयंत पाटील, त्यांनी देखील सरकारचं कौतुक केलेलं आहे. ते म्हणालेत की मंत्र्यांनी केलेली घोषणा चांगली आहे आणि मी या निर्णयाचे स्वागत करतोय आणि महसूल मंत्री आत्तापर्यंत असे कोणतेच महसूल मंत्री नाही आहेत ज्यांनी असे काही निर्णय घेतले असतील, मात्र हा चांगला निर्णय त्यांच्याकडून घेण्यात आलेला आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. आता नक्की हा जो tukdebandi kayada आहे तो रद्द करण्यात आलेला आहे, तो कायदा काय होता हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार महाराष्ट्रात tukdebandi kayada लागू होता, म्हणजे अजूनही लागू आहे, आता त्याची एस ओ पी निघणारच आहे. तर tukdebandi कायद्यात नमूद केल्याप्रमाणे शेतजमीन तुम्हाला कमी क्षेत्राची असेल, म्हणजे थोडीच शेतजमीन असेल तर ती तुम्हाला विकत घेता येत नव्हती, कुणाला विकता येत नव्हती. महाराष्ट्र सरकारच्या बारा जुलै दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार एक दोन तीन अशी गुंठ्यामध्ये जर जमीन असेल तर ती जमीन तुम्हाला खरेदी किंवा विक्री करता येत नव्हती. आता यामुळे काय होतं, आता एक दोन तीन असे छोट्या स्वरूपातली जर जमीन असेल गुंठ्यामध्ये तर कुणाला गरज वाटली तर ती एक गुंठ्याची जमीन विकत होता, दोन गुंठ्याची जमीन विकत होता. मात्र आता हा tukdebandi kayada आल्यामुळे ते तसं करता येत नव्हतं. जर गरजाला गरज लागली तर जमीन विकता आली विकता येत नव्हती. मग त्यामुळे ह्या विरोधात काय होतं तर पाच मे दोन हजार बावीसच्या राज्य सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रकानुसार सगळ्या जिल्ह्यामध्ये जिरायत जमिनीसाठी वीस गुंठे आणि बगाय बागायत जमिनीसाठी दहा गुंठे एवढं तरी तुकड्याचं जे आहे ते प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलेलं होतं. म्हणजे वीस ते दहा गुंठे एवढी तरी जमीन तुम्हाला जर विकायची असेल, एक जी बागायत जमीन असते त्या ती आणि दुसरी म्हणजे जिरायत जमीन, ही जर तुम्हाला विकायची असेल तर ते वीस ते दहा गुंठे अशा एका जे क्षेत्र आहे तेवढं तरी प्रमाण त्याचं ठेवायला हवं होतं असं त्यामध्ये सांगण्यात आलेलं. आता हा जो निर्णय आहे त्यामुळे tukdebandi कायद्यामुळे जी शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली होती की एक दोन गुंठ्याची जमीन विकता येत नव्हती, त्यामुळे अशा शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. आता ही संपूर्ण जी बाब आहे ती विधानभवनामध्ये मांडण्यात आलेली आहे. स्वतः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून ही जी बाब आहे ती मांडण्यात आलेली आहे. त्यामुळे सरकारचं या घोषणेबाबत कौतुक होत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महसूल मंत्र्यांनी हा जो निर्णय घेतला आहे तो शेतकऱ्यांसाठी नक्कीच दिलासादायक आहे असं देखील म्हटलं जात आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.